मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा Soham Jadhav Shortsमध्ये. आणि आता आम्ही पिकनिकला चाललो आहे गगनबावड्याला आणि आमच्यासोबत गगनबावड्याला जाणार आणि पछाडलेल्या पिक्चरमधला वाडा, पंतांचा वाडा तो बघणार आहे. आणि आमच्यासोबत एक खास छोटी मेंबर आहे, आमची वनश्री बेबी, आमची पाच महिन्याची आहे आणि हिच्यासोबत आमची फर्स्ट पिकनिक असणार आहे. आणि बघ हा तिची बट तिची झाल्या ना चारशे किलोमीटर मुंबई टू kolhapur आधी,
आणि तिची पण पहिली पिकनिक असणार आहे आमच्यासोबत. पण फॅमिली, संपूर्ण फॅमिली ना.
हा ते पण आहे म्हणा. तर तुम्हाला आता गाडीतले काही सीन्स दाखवतो परत.
आणि इथे सोमचे पप्पा पण आहेत फुल तयारीत.
सुनो सबके करो खुद के, बट क्या करेंगे.
सुनो सबकी करो खुद की. आणि ती आमची आजी फुल तयारीत पर्स घेऊन उभी राहिली बघा.
इथे हिची मम्मी कुठे?
हिची मम्मी आज तयार व्हायला लागली आहे.
उशीर केला ना, नाही म्हणतो काय करायचं.
हो.
चला मग
चला.
नदी कोणती?
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे शिंगणापूरपाशी आणि पंचगंगा नदी आहे बाजूला, बघू शकता.
पंचगंगा. मंदिर वाव, ती भरली आताच भरल्या.
शनी शिंगणापूरपाशी आहे आणि चिखलीतून बाहेर आलतो आता.
पूल मोठा करायला पाहिजे ना मग एवढं लगेच.
तर नदीला पण पाणी झाले भरपूर.
अजून पाऊस नाही तोपर्यंतच भरले. हो, पाणी भेटपर्यंत भीती वाटते. जुई मगर मगर ती बघ जुई. मंदिर बघ पाण्याखाली गेले.
मंदिर पाण्यात त्यांनी सगळं.
हे बघ मंदिर पण बघ, मुलं
तर हे शनी शिंगणापूरपाशी होतो मित्रांनो. आता आम्ही आता पुढे प्रवास चालू होणार बाकीचा.
एवढं मोठं ठीक आहे. एवढं रुंद आहे. चालेल, फोन कर. ही गाडी येते, मॅमा करू नको. ए बघ, आली आली तुझी मैत्रीण. जुई मॅमा करू नको.
मागं बघतात
ते बघ, त्या पण टक्कर देतात.
भांडणं होताना
घाबरले. जुई, तू गाडीत येऊन बसतेस का नाही? तुझ्या मैत्रिणीबरोबर नंतर खेळ जुई.
हे जाणार आहे व्हिडिओ. तर आता आम्ही आलेलो आहे रामलिंग मंदिरपाशी इथले आणि आता खाली जा बघा कसं असते. गाडी क्रमांक दोन आलेली आहे.
पुढे गगनबावड्याला पण आहे.
नाही, तुम्हाला बरं दिसलं मला एवढा हिरवा हिरवा गार
असला एक साप होता मळ्यात विहिरीवर पेटीच्या वर.
अहो, माझ्या अगोदर एक बाई इथं उभ्या होत्या आणि मी पायरीवर बसलो होतो.
त्यांनी
तिनं तो बघितला, अहो इकडे इकडे म्हणते.
तर तो हिरवा साप दिसला असेल हंडोळा म्हणून.
तर दिसतच नव्हतो मला, किती हुशार दाखवत आहे ती बाई.
लांबूनच बघेन मी. पाया पडेन.
तर आता आम्ही चाललो आहे खाली रामलिंगपाशी आणि हे सगळे फोटो काढत आहेत बघा. आणि वाट मस्त आहे आणि खाली बहुतेक पाणी पण आहे कुठे, तर बघूया जाऊन. तर मित्रांनो आता आम्ही खाली आलेलो आहे आणि हे मंदिर बघू शकता एका दगडावर कसं कोरलेलं आहे हे ते. तर इथून आता खाली जातो मी, कुठून जायला वाट आहे का बघूया. इथूनच जाता येते. पण हे मंदिर बघू शकता कसं कोरलेलं आहे पूर्ण. आणि हे पाणी झरणा. तर मित्रांनो आम्ही ते पाण्यापाशी आलेलो आहे, बघू शकता कसं यार लय भारी वाटतंय इथे. आणि इथे मस्त खेळत आहेत. आणि हे बघा वनश्री बसले. आणि इकडे इकडे गणपती मंदिर आहे. तर वर जाऊया आपण आता. हा पाण्याचा फ्लो येतोय तिथून आतून. आणि हे आहे गणपती मंदिर ना बाबा, ही आहे गणपतीची मूर्ती. आणि ही शंकराची पिंड पण आहे इथे. आणि यार मस्त असं गुहा टाईप आहे गणपती टाईप. आणि यार मस्त लोकेशन आहे. आणि खाली बघू शकता मामा आहे, मम्मी, मावशी, आई ते. तर परत आपण खाली जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही या गुफेत चाललोय. गुफा पण नाही वाटत पण आहे गुफा टाईप. हे बघा पिंड आहे आणि आतमध्ये काय दिसते का नाही माहित नाही. टॉर्च आणायला पाहिजे होती यार. जरासं पाणी किंवा हे ते दिसते. इथं पण एक पिंड आहे आणि पाण्याचा फ्लो बघा कसा येतोय. पण जरा वर जाऊया. इथं पण भरपूर अशा पिंड आहे आणि मेन मंदिर त्या साईडला आहे. आणि तिथे
हा, ते मेन म्हणजे इथं आहे.
मेन मंदिर आत आहे.
काय या
आणि इथून पाणी येतंय हे पूर्ण असं
थांब पुढे जाऊ नको, एकदम पुढे जाऊ नको, थांबायचं हळूहळू ठेवा.
गोवेट टाईप आहे. नाही जात पुढे. टॉर्च पाहिजे यार, अजून लाईट नाही.
माहीत नाही.
थांबा, फोन आहे माझ्याकडे दुसरा दुसरा फोन आहे काढतो.
थांब. हा
वर जाऊ काय पप्पा?
आम्ही इकडनं आलो. हे नाही, इथं मेन आहे लिंग. हो हो, इथे मेन आहे, इथं मेन आहे. इकडे आहे, मेन इथं तो हळू पाय घसरल.
तो मेन शिवलिंग आहे. जातो आतमध्ये. फक्त काय बघून जायला पाहिजे शिस्तात यार.
काय म्हणावं आणि
तर इथे मेन आहे हे. माझा फोन धरतो यार मी. हो यार घाबरलो. आणि हे मेन आहे, आपण इथे पाया पडू शकतो असं. हे बघू शकता हे वर.
येऊ काय?
एक सेकंड पप्पा या. नमः शिवाय.
हे जाळी आहे काय तर मग आणि इथून लाईट येते इथून इथे. अंधार एक तर आहे आधीच इथे यार.
काय तर
देव पाणी येते. हो, इथून येते मेन आतून.
त्यांचं
जय की बंद. पाणी कसं आहे ते बघू शकता मित्रांनो इथून. आणि ही पिंड आहे. आता इथून जाऊया आपण, जरा शिस्तात जायला लागणार असं. हा, यस यस, आलो खाली. आणि इथून पण पाणी येते, जरा पिऊन बघूया पाणी कसं आहे. पिऊ नये नंतर ये. हा, फ्रेश पाणी, फ्रेश पाणी पिलं आहे, फ्रेश आहे पाणी, पाणी फ्रेश आहे एकदम म्हणलं. इथे ठेवूया.
भिजल्यान फक्त असू द्या. का ठेवले म्हणून ठेवले, देखभाल करतो ना तुम्ही.
हो,
आणि हे काही येल काय केले त्याला.
बट मस्त आहे लोकेशन. तुम्ही फिरायला येऊ श आस्थेने पण येऊ शकता कसं पण. तिकडे पण वर लोकेशन आहे, जागा आहे तिकडे. तर मित्रांनो आम्ही इथे आलोय पाणी स्रोत बघा इथे. आणि इथे इथून इथे गोल फिरतोय आणि हे हे आहे काय तर इथून मेन पाणी येतं. हे पाणी जरा आपण पिणार करायला यार, फ्रेश पाणी यार, फ्रेश पाणी. हा हा,
तुला देतो चल.
मला काढायचा ना व्हिडिओ.
तुला काढला गेला त्याचा पाण्यात पाण्यात आत गेला.
पाण्यात नाही तिथे. ए, जातो जातो जातो. कुठं आहे?
आहे तिथं एक, तिथं दगडात आहे.
कुठे? कोण बोललं?
मी बोलली तिथं मग साप आहे
काय आहे? असेल असेल दगडात नाही इकडं चला मग.
त्या दगडात आहे तिथं खाली.
बारकाच आहे का? बारका आहे का मोठा?
अहो मी बघितलं तर
कुठे? काय
तोंड मुसका आहे बाहेर
उलटा जायला इकडं वर.
कुठे? कुठल्या दगडाखाली?
गेला असेल.
कुठल्या दगडाखाली?
इथं होता.
इथं
हम्म.
नाही चल.
तो होता.
जा.
नाहतो की मी.
नाही कुठं आत गेला असेल, लपला असेल. त्यांच्या घरात आपण आले म्हणल्यावर काय करणार?
बरोबर आहे.
जुनं बघितलं नाही काय ते रामलिंग बघितलं नाही?
मेन ठिकाण बघितलं नाही तिने.
चला.
परत रिटर्न वर. ज्यावेळेस मोठा पाऊस येतो त्यावेळेस हे पूर्ण मंदिर भरते, ही लोकेशन पूर्ण भरते. आणि आता मी तिथं जाणार आहे, इथून जायला पाहिजे त्याला. जाऊ काय. हे बघू शकता, हे एक मस्त लोकेशन आहे यार. तर इथे आलो असंच बघूया जरा फिरून, फक्त काय दिसायला नाही पाहिजे एवढा विषय, कारण मगाच्या तीन दिसलेत ॲक्च्युली. तर बघूया आपण ते. आणि इथून खालचं पण दिसतं कसं आहे ते. खाली खाली काय असं हे असं जातं पाणी. Then ते तिथे आहेत, मी इथे आहे. आणि मज्जा तर येते भरपूर. अजून गगनबावड्याला जायला तिथे खाली धबधबा आहे तिथे पण. आलं की हा नाही बाबा ग बस. पूर्ण लोकेशन बघू शकता. कसली
मग हे धर, हे ठेवून ये.
खाली आलेलं आहे आता वर झेंड्यापाशी आपल्या. आणि अँड मजा आली खाली. खाली तिथे एक साप पण, दोन तीन साप दिसले आहे ना. चल मम्मी चल.
पोलीस उभे आहेत पुढे, पोलीस उभे आहेत.
बाबा लगीन म्हण गं तू.
बाबा
जई म्हण जई.
हा, मग काय गाडी थांबली की मला
उतरल्या उतरल्या म्हणायचं काय
उतरल्या उतरल्या
उतरल्या नाही, गाडी नाही तर
हीच ते वीर, वीर नाही इथं.
नाही, विहीर मागे असणार ना.
आतच आहे ते.
बाबा लगीन.
किती रुपये पार्किंग?
पन्नास रुपये. आम्ही खुळा आहे म्हणायचं.
पन्नास रुपये काय? बरं देऊया की.
आले तुम्हाला.
काय आहे की काय ना आई
आल्यावर देतो, आल्यावर पाऊस पडायला जरा. काच बंद करूया.
ती राहणार होती.
काय होतं ग ते डायलॉग?
काय म्हणणार होतीस?
काय म्हणणार होतीस? पाऊस पण आलेला आहे आता बघू शकता. आणि फणस यार, फणस तोड वाटतं पण जाऊ दे. आतमध्ये एंट्री कशी आहे बघूया. चाळीस रुपये एंट्री आहे. ओ
दुर्गे सोड, दुर्गे सोड, सोड सोड.
चाळीस का एवढे पैसे?
दर्गेशू
सगळं बघते झाड.
झाड बघते तू.
तो व्हिडिओ काढ बाळाचा.
आता आम्ही वर जाणार आहे.
सोहम ये
ये काय माझा फोन दिसतोय.
ये.
I P rating नसते आमच्या फोनला.
ए, भिजू नका, बसायला कसं होतं तर नका.
ते बाबा लगीन होतं, मी मम्मी लगीन म्हणतो.
करायचं हा, हे आल्यावर करायचं. हे आम्हाला होतं बसवा.
जाऊ दे, चालतंय की. आज पब्लिक पण नाही, बघूया काय होतंय. आणि आणि पूर्ण वाड्याचा व्ह्यू देतो आता, बघू शकता.
इथं मोठा आला पाऊस इथे इथे आला पाहिजे होता तो इथे आला.
तर मित्रांनो आता आमचा वाडा बघून झालेला, आता आम्ही जात आहोत. आणि आता जाणार आम्ही गगनबावड्यातून खाली जाणार डायरेक्ट. एक धबधबा आहे खाली तिथे, आणि तिथे जाऊन परत वर येणार आणि गगनगड फिरणार आहे. आणि वाड्याचा एक फायनल लुक देतो व्हिडिओमध्ये. तर असं वाडा आहे हा. आणि then आमची वनश्री बघूया काय करते, काय चाललंय. ओय
एन्जॉय एन्जॉय, फुरफुर.
फू फू करत नसतं.
नेक्स्ट टाइम दिवाळी
आता घाटातला प्रवास सुरू ना. होय,
चाललाय मस्तच, भरपूर छान हिरवगार.
आता होणार पण पण आता येणार का
पाऊस पडल्यामुळे जरा हिरवगार झालंय.
आणि मी वेफर्स खाते.
आणि जुईचं आमचं थटर फटर चालूच आहे. बाळ झोपले आमचं, बाळाची आई मोबाईलमध्ये व्यस्त आहे.
माझे
आमची आई मगाशी खूप उड्या मारत होती, ऍक्टिव्हिटी दाखवत होती. आता बघा गाराटली गाराटली.
मिसरी भेटली ना त्याच्यामुळे
काय झाले
आता तिला गोळी द्यायची एनर्जीची.
खाली पाण्यावर तिला मिसरी द्यायला पाहिजे खाली पाण्यावर.
फोटो काढा, रेकॉर्डिंग करून मामा.
हा हा
कर
पुढे आमचे मम्मा बाबा आहेत.
टाकला टाकला गाडी. ओ my God, काय एकदम पुढे.
क्लिअर भेटला आपल्याला.
होय,
तो समोर आहे तो गगनगड आहे आणि ते
जुईचं बाबा काय थांबलंच काय?
वाटतं त्याला असं.
अरे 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 काय मारता हॉर्न दे की मला. ये ना तर सरळ.
भारी दिसतंय.
होय. तर आता तुम्ही बघितलंच तो टेम्पोवाला कसा आला, तर इथे एक हॉर्न देत जावा प्लीज, एवढं काम करत जावा. आणि ही बघा जुई आली लगेच पहिले व्हिडिओ करतोय म्हणल्यावर. आणि घाट सध्या तर मोकळा आहे, कुठलं वाहन नाही सध्या. आणि पूर्ण व्ह्यू बघू शकता यार, मस्त यार. आणि आज मेन म्हणजे सगळं क्लिअर दिसलं आम्हाला, म्हणजे क्लिअर भेटलं सगळं. आणि तिथे गगनगड आहे, तिथे येताना येणार आम्ही. हा वय. तर मित्रांनो आता आम्ही आलो शेरपे नापणे धबधब्याला, पण ते बघू शकताय पाणी पण जास्त आहे, फोर्स नाही. खाली मेन धबधबा आहे, पण इथे बांधकाम चालू आहे त्यामुळे तिकडून जाता पण येत नाही, सगळं बंद आहे. आता बघूया, आता परत गगनगडवर जाऊया, नाहीतर वैभववाडीमध्ये कुठे तर जेवायला थांबायचं आहे.
खाली उतरलं उतरले नाही, दोन असतात, दोन असतात ना जवळ जवळ.
अच्छा, म्हणजे आधी बोगदा होता, आता बोगदा तोडून असं बनवलंय.
दोन दोघांमधला कोरला
पप्पा, तर आपण आता कुठे आलोय? आपण आले किल्ले गगनगड, गगनगिरी आश्रम, श्री क्षेत्र गगनगिरी आश्रम इथे.
गगनगिरी.
आणि वर ढग बघू शकता कसे स्मूथली पुढे सरकत आहेत. आणि इकडे आणि आमची गाडी बघा कशी तिरकी लावल्या. तर बघूया वर जाऊन कसं होतंय. मामासाठी थांबायचं आहे?
नाही नाही
नाही, वर जायचं जरा जरा, चला. तर मित्रांनो आता आम्ही गगनगडावर आलेलो आहे आणि आता दर्शन झालेलं आहे. आणि हे व्ह्यू बघू शकता, कसला भारी व्ह्यू आहे यार. आणि पूर्ण क्लिअर गावलं आज आम्हाला. आणि मेन म्हणजे हे किती खोल आहे खाली, डायरेक्ट खाली एट्टी डिग्री असेल I think so, eighty किंवा सेवन्टी डिग्री यार. बघू शकता ते ट्रक अँड ट्रॅक्टर किती छोटे दिसतात ते वाले. आणि हे गाव एक आहे तिथे छोटं.
तो पूर्ण घाट तिथून येतो, इथे इथून वर जातो परत. आणि हे कोरलेली शंकराची मूर्ती बघू शकता. आणि त्या साईडला पण आहे काहीतरी, बघूया जाऊन.
तो बरोबर आहे माझा.
तर आता आम्ही आलेलो आहे टॉपवर, तर नाही सेकंड टॉप जागेवर आहे ना. तर बघू शकता व्ह्यू, तो आहे टॉपचा व्ह्यू.
हे बघा तो रस्ता आहे खालचा, आहे रस्ता चांगला.
तर माझा फोकस हा झाला. आणि खालून आलेला रस्ता आहे,
इकडे कुठं? नाही नाही, इकडे कुठं आहे?
ही वाट आहे वर जायला वर.
गड तो आहे ना,
हां वर आहे. आणि या साईडला भुई बावडा, या साईडला मेन बावडा घाट.
तो गड आहे
तर दाखवूया तुम्हाला यार.
बुरुज आहे का? प्रदक्षिणा करून इकडं कुठेतरी आलं पाहिजे.
नाही प्रदक्षिणा करून तिकडे जात असेल,
दिसत तर नाही. इकडून येऊ नको, तिकडून नाही की
तिकडून ये ना.
इकडे जा सोम, इकडे पूर्ण जाऊ नकोस.
नाही जात. हां
प्रदक्षिणा घालाय नसते.
हां हां नाही.
या इकडे फोटो काढा इकडे.
अरे काय दिसतंय यार मस्त. फक्त माझा S twenty four five ultra जरासं मग जरा व्हिडिओ क्वालिटी आणि चांगली आली असती.
इकडे फोटो काढा.
सो असू दे, सगळेजण आपले व्हिडिओ फोटोमध्ये लागलेले आहेत, मागे बघू शकता.
काय होत नाही सरक.
आणि यार काय व्ह्यू आहे यार, हा व्ह्यू मस्तच यार, मस्त व्ह्यू लय मस्त आहे.
आईच्या बाजूला की. हसा, डोळे उघडा ना,
पूर्ण इथे सह्याद्री माउंटेन्स दिसतात यार, छोट्या छोट्या.
डोळे उघडा की. सावलीचं बरा बरा.
पूर्ण कोपऱ्यात गेलेला एकदम समुद्र.
काळं होतंय.
आणि ते वर जायचं का नाही बघूया काय होतं ते. आणि खाली एक गाव दिसतो, इथून खाली एकदम असं बरोबर खाली दिसतं, बघूया कसं आहे ते व्ह्यू दाखवतो तो.
भन्नाट असं. परत मी काढतो फोटो. डोळे उघडा, सगळ्यांनी डोळे उघडा.
ते गाव बघू शकता खाली साईड.
डोळे उघडा.
Then हा रस्ता आलेला आहे हा, आणि हे इथे फोटो काढत आहेत.
ए हस, डोळे उघड की. तुम्ही उभा राहा, मी काढतो. नाही हा, तिथेच थांबा, तिथेच थांबा,
आणि हा जिओचा टावर आहे, I think so जिओचाच आहे.
तिथेच थांबा की.
जिओ सगळ्यात टॉपला, लिटरली गडापेक्षा टॉपवर जिओ.
हा, हे बघा, हसला. भारी आहे.
त्यांनी फोटोग्राफी चालू आहे.
मागलं दिसतंय, दिसतंय दिसतंय.
आलो तर आम्ही आता खाली उतरत होतो गडावरून, आणि तर आम्हाला इथे दिसलं यांचं स्वतःचं गडावरचं किचन गार्डन छोटंसं. इथे वांगी तर दिसत आहेत, वांगे आहेत, वांग्याची झाडं आहे ते. एखादं वांग दिसते का मग? हे बघू शकता, हे छोटं फोकस, हा हे वांग आहे. नाही नाही असंच आहे. जाऊया आता आपण लवकर लवकर जाय. माझा झूम होत नाही यार, तीस सेकंड इथेच जातात.
तेच की रामायण महाभारत सगळं.
विठ्ठल रुक्मिणी, तुकाराम महाराज.
आता मित्रांनो, आता आम्ही इथून निघणार आहे आणि फायनल गेट आज बघणार. आणि आता बघूया कुठे थांबतोय. आता स्टॉप घेतो आपण परत, तिथेच भेटूया डायरेक्ट. कंटाळ पण आलाय जरा. So bye. Net चालू आहे, नेट चालू कसलं वर.
काय?
तेच की.
देव आहेच की तो पण.
ते काय काय म्हणतात?
तिकडे जायचंय का आता?
हां, चला की तिकडं वर जायचं, चला.
हा? तिकडे काय?
तिथं वरनं टॉप व्ह्यू भेटतोय, चला. पाणी जाते खाली, पाणी असं जाऊया खाली इथनं असं सुरू करून.